नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण चौतीस साईजच्या कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग बघणार आहोत. ही पेपर कटिंग खूप सोपी आहे, सहज कोणालाही जमू शकेल. एकच पॉईंट असतो, तो कटोरी राऊंड टाकायचा. कटोरी राऊंड टाकला ना आपली डायरेक्ट कटोरी तयार होते. यामध्ये आपण नेहमी काय करतो, छोटी कटोरी काढतो, मग कटोरी वाढवतो, त्यामध्ये आपला खूप वेळही जातो आणि परत कटोरी वाढवताना खूप सारे प्रॉब्लेम होतात. तर ह्या व्हिडिओमध्ये डायरेक्ट कटोरी वाढवत असतो आपण आणि त्याच पद्धतीनं ही पद्धत खूप सोपी पण आहे आणि छानही आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, एकदा व्हिडिओ बघा, तुम्ही तुम्ही स्वतःहून म्हणसाल खरंच खूप सोपी पद्धत आहे. आता बघा, आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. चौतीस साईजची आहे आपली. बघा ही मापे आहेत आपली ब्लाऊजची. उंची आहे तेरा इंच अधिक एक बरोबर चौदा. छाती आहे आपली चौतीस आहे म्हणून साडेआठ इंच, शिलाई मार्जिन दीड इंच. गळारुंदी आपली सव्वा दोन अडीच इंच घ्यायची आहे. गळारुंदी जी आहे ते अडीच इंच आहे. शोल्डर तीन इंच आहे. मुंडा सहा आहे. समोरील गळा साडेपाच आहे, त्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे म्हणजे सहा घ्यायचा आहे. पाठीमागचा गळा नऊ आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे म्हणजे साडेनऊ घ्यायचं आहे. क्रॉसपट्टी आपली साडेतीन आणि तीनची घ्यायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे हा कटोरी राऊंड, ह्यावरून आपण कटोरी वाढवत असतो, तो आपला साडेसात इंच आहे. तर चला लवकर आपण बघूयात हा व्हिडिओ सुरुवात करूया. आणि ह्या कटिंग कशी सोपी आहे ती मी तुम्हाला इथं दाखवते. आता बघा, व्हिडिओ बघत आहात तर तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब पण करा, केलं नसेल, आणि व्हिडिओ पूर्ण बघत जा. व्हिडिओला लाईकही करत जा. व्हिडिओला लाईक केल्यामुळं व्हिडिओ काढायला प्रोत्साहन मिळतं, त्यामुळे व्हिडिओला लाईकही करत जा. आणि काय करतात, व्हिडिओ बघतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही. चॅनलला सबस्क्राईब पण करत जा, व्हिडिओही बघत जा, लाईकही करत जा. तुम्हाला काय प्रश्न असतील तेही विचारत जा. आता बघा, आपण इथं उंची टाकायची आहे चौदा इंच, म्हणजे तेरा आहे शिलाई मार्जिनसाठी एक इंच, असं चौदा इंच आपण उंची टाकून घेऊयात. चौदा इंच उंची टाकल्याच्या नंतर आपण इथंही इकडल्याही साईडला चौदा इंच उंची टाकूयात, म्हणजे आपल्याला आपलं माप जे आहे ते परफेक्ट येईल, कमी जास्त बिलकुल होणार नाही. त्याच्यानंतर आता आपण हे पॉईंट आहे इकडचा तयार करून घेऊ आणि त्याचा बॉक्स बनवूयात, म्हणजे आपल्याला आपलं जे माप आहे ते परफेक्ट निघणार आहे. बघा आता हे झालेलं आहे. आता आपण गळारुंदी टाकायची आहे. गळारुंदी आपण अडीच इंच टाकायची आहे. त्याच्या अगोदर आपल्याला ह्यामध्ये एक बदल करायचा असतो. आपण इकडल्या साईडला दीड इंच अंतर सोडायचं आहे, ते अंतर आपल्याला कटोरी वाढवण्यासाठी सोडायचं आहे आणि हे सोडलेले अंतर फक्त पाठीमागच्या भागासाठी आहे, समोरील भागासाठी नाही. हा पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा. जे वाढवलेलं अंतर आहे ते आपलं फक्त पाठीमागच्या भागासाठी नाही तर फक्त समोरच्या भागासाठी आहे. ज्यावेळेस आपण पाठीमागचा भाग कट करू त्यावेळेस हे दीड इंच अंतर आपल्याला कट करून मग आपण माप टाकायचं, आपलं कट करायचं आहे. मी तुम्हाला इथं दाखवणारच आहे कसं करायचं ते. आता आपण अडीच इंच गळा रुंदी घ्यायची आहे आणि हे जे मापे आहे ते दीड इंच अंतर सोडलं आहे त्याच्यासमोर आपल्याला मापे टाकायचे आहेत. म्हणजे हे अंतर फक्त आपण कटोरी वाढवण्यासाठी वापरणार आहोत. अडीच इंच घेतलेला आहे. इथं लगेच आपण तीन इंच शोल्डर घ्यायचं आहे. आता समोरचा गळा घेऊया आता आपण सहा इंच. इथंही आपण अडीच इंच गळा रुंदी आहे का बघूनच मार्क करायचं, म्हणजे कमी जास्त भाग होत नाही आपला. आणि पट्टीने रेषा ओढायच्या, म्हणजे रेषा ज्या आहेत सरळ येतात, कमी जास्त भाग होत नाही. आणि आपण इथं समोरील गळ्याला गोलाकार देऊन घ्यायचा आहे. आपल्या बाजूला घ्यायचं म्हणजे आपल्याला गोलाकार व्यवस्थित देता येतो समोरील गळ्याला. इथं गोलाकार दिलेला आहे आपण. आता मुंडा घेऊयात. आता आपण मुंडा किती आहे आपला, सहा इंच मुंडा आहे. सहा इंचवरती मार्क करायचा आहे. इथंही तीनच इंच अंतर आले का बघून घ्यायचं आहे. सहा इंच अंतर आल्यानंतर ही सहा इंचाचा मुंडा घ्यायचा आहे. छत्तीस साईजसाठी सहा इंचाचा मुंडा घ्यायचा. बघा आता आपण छातीचं माप टाकायचं आहे. दीड इंच सोडलेलं आहे त्याच्या पुढं माप टाकायचं आहे. साडेआठ इंच म्हणजे चौतीसचा चौथा भाग येतो साडेआठ इंच. आणि पुढं दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे आपल्याला. हे झालेलं आहे. आता आपण मुंड्याला आकार द्यायचे आहेत. हे आपल्या लाईन जे आहे ते सरळ आपण ओढून घ्यायचे आहेत. ही फिटिंगची टीप आहे आपली. आपलं हे जे आहे ते छातीचा चौथा भाग आहे आणि हे जे आहे ते शिलाई मार्जिन आहे. हे शिलाई मार्जिन आहे, छातीचा चौथा भाग आहे हा. आता आपण इथं मुंड्याचा आकार द्यायचा आहे. पाठीमागचा मुंडा दीड इंचाचा, समोरचा एक इंचाचा. बघा आता मुंड्याला आकार देताना काय करायचं आहे, इथपर्यंतच आपल्याला आकार द्यायचा म्हणून आपण हा पॉईंट घ्यायचा आहे. बघा वरतून यायचं आहे आपल्याला आणि अशा पद्धतीनं मुंड्याला आकार देऊन घ्यायचा आहे. आणि इथला जो आहे तो इथूनच द्यायचा आहे. असे मुंड्याचे दोन्ही आकार द्यायचे आहेत. हा झालेला आहे आपला मुंडा, समोरील गळा. आता आपण कटोरीचं माप टाकायचं आहे. आता बघा यामध्ये क्रॉसपट्टी निघत नाही, आपण दुसरी क्रॉसपट्टी काढायची आहे. मी तुम्हाला तेही काढून दाखवणार आहे, कारण इथं आपण कटोरी वाढवतो त्यामुळे आपल्याला क्रॉसपट्टीला पेपर कमी पडतो, म्हणून आपण दुसरी क्रॉसपट्टी काढायची आहे. आता बघा दोन इंच घेतलं, दोन इंचावरती मार्क केला, इकडं पण दोन इंचावरती मार्क करायचा आहे.
तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान व्हिडिओ आहे हा. तुमच्यासाठी मी खूप मेहनतीनं हा व्हिडिओ तयार करत आहे, त्यामुळे तुम्ही चॅनलला पण सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक पण करा. बघा आता आपण दोन इंच घेतलेला आहे ना, दोन इंच अंतर घेतल्याच्या वरती आपण दोन इंचावरती मार्क करायचा असा. आपण अगोदर दोन दोन इकडं दोन इंच घेतलं, इथं दोन इंच घेतलं, बॉक्स केला, ते दोन इंच अंतर घेतल्याच्या वरती दोन इंचावरती मार्क केलेला आहे आणि समोरील गळ्यापासून ह्या दोन इंचाला मार्क करून घ्यायचा असं क्रॉसमध्ये. जसं आपण कटोरी वाढवताना अंतर घेतो, इकडं दीड इंच घेत असतो आणि मग आपण काय करत असतो, इथल्या पॉईंटपासून मार्क करत असतो. तसंच आपण इथं कटोरी वाढवत आहोत, त्यामुळे हे अंतर घेतलेलं आहे. आता ह्या पॉईंटपासून आपण कटोरी राऊंड घ्यायचा आहे. आपला कटोरी राऊंड आपला साडेसात इंच आहे, तर असा घ्यायचा आहे क्रॉसपट्टीमध्ये, क्रॉसमध्ये तुम्हाला दिसत असेल असं आपण क्रॉसमध्ये घ्यायचं आहे. म्हणजे ह्या पॉईंटपासून इथं असं दोन इंचाची सरळ आपण लाईन आखलेली आहे ना, तिथपर्यंत घ्यायचा आहे. इथं मार्क करायचा, लगेच इथं आपण टेप फोल्ड करायचा, इथं याचा मध्य काढून घ्यायचा. मध्य पाहिजे असतो आपल्याला कटोरीचा टक्स देण्यासाठी. हे पॉईंट आपण सरळ मार्क करायचं. हा टक्स पॉईंट आहे ना मध्य काढलेला, त्याच्या खाली दोन इंच घ्यायचं. त्याच्यानंतर हे तिन्ही पॉईंट जोडून घ्यायचे आपण. बघा हे पॉईंट आपण जोडून घ्यायचे आहेत आणि जोडून घेतल्याच्या नंतर आपण काय करायचं आहे, समोरील गळ्याला आकार, मुंड्याला आकार दिलेला ना, तिथून आपण अडीच इंचावरती मार्क करायचा आहे. वरती आपण एक इंच घ्यायचा आहे इथं आणि गोलमध्ये आपण कटोरीला गोल आकार गोल आकार गोल राऊंड देऊन असं घ्यायचं आहे. म्हणजे आपली कटोरी जी आहे ती बघा परफेक्ट अशी तयार झालेली आहे. तुम्हाला इथं व्यवस्थित असं दिसत असेल किती छान आपली कटोरी तयार आहे. आपण डायरेक्ट कटोरी वाढवलेली आहे, जास्त मेहनतही केली नाही, फक्त आपण मापे टाकली परफेक्ट आणि डायरेक्ट कटोरी वाढवली. तर बघा किती छान कटोरीचा राऊंड गोल आलेला आहे, परफेक्ट अशी कटोरी तयार झालेली आहे. समोरचं परफेक्ट माप आहे, तसंच पाठीमागचंही परफेक्ट माप निघालेलं आहे. यामुळे आपला ब्लाऊज अजिबात बिघडत नाही. तुम्ही अशाच पद्धतीने कटिंग करा, तुमचा ब्लाऊज एकदम शंभर टक्के परफेक्ट येतो. आता बघा आपण हे मार्क करून झालेलं आहे, कट करायचं आहे. आता कट करताना काय करायचं आहे आपल्याला, अगोदर आपण जे तयार आहे ते कट करूयात आणि जे दीड इंच सोडलेलं आहे ते कसं कट करायचं ते मी तुम्हाला इथं दाखवणार आहे आता. त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक आणि पूर्ण बघा, स्किप करू नका. अगोदर आपण काय करायचं, दीड इंचाचा जो मुंडा आहे तो कट करूयात म्हणजे, आणि त्याच्यानंतर आपण समोरील भाग कट करताना एक इंचाचा मुंडा कट करायचा.
बघा आपण इथं आता हे जे दीड इंचाचं अंतर आहे ना ते आपण इथपर्यंत कट करून घ्यायचं आहे. बघा इथपर्यंत कट करायचं, इथं थांबायचं आणि परत आपण इथंपर्यंत कट करायचं. म्हणजे त्यानं काय होईल, आपल्याला पाठीमागचा जो भाग आहे तो समजेल आपल्याला कट करताना ना. इथंपर्यंत थांबायचं आहे कटोरीला आपण जे क्रॉसमध्ये जोडलेलं आहे ना तिथपर्यंत. त्याच्यानंतर आपण हे बघा हे कट करून घेऊया असं क्रॉसमध्ये कटोरी, म्हणजे थोडासा जो भाग आहे आपण आराममध्ये हा कट करू शकतो. समजतं आपल्याला की पाठीमागं आपण किती कट करायचं आहे. बघा हे असं हे आपण दीड इंच पाठीमागच्या भागातलं पण ते कट करत करत हे कट केलेलं आहे. आता आपण हा भाग जो आहे तो थोड्या वेळासाठी साईडला ठेवायचा आहे. आता आपण एका वरती जसंच तसं ठेवायचा आणि गळा रुंदी जी दिलेली आहे आपण तिथं कट मारून घ्यायचा, म्हणजे पाठीमागचा भाग कट करताना आपल्याला गळा रुंदी डबल टाकावी लागणार नाही. बघा आता आपण काय करूयात, हे माप आहे ते थोडं साईडला ठेवून हे माप तयार करून मग ते माप काढूयात. आता बघा जसंच तसे आपण कटोरी इथं काढायची आहे. क्रॉसपट्टी मी तुम्हाला इथं काढून दाखवणार आहे. अगोदरही मी असे व्हिडिओ अपलोड केलेले आहे, तेही तुम्ही बघू शकता. खूप छान आहेत, खूप चॅनलला अशा या व्हिडिओचा खूप छान प्रतिसाद मिळत आहे, त्यामुळं हा चौतीस साईजचा व्हिडिओ मी तयार करत आहे तुमच्यासाठी. बघा हे आपलं सम झालेलं आहे. आता आपण बघा तुम्ही स्वतः बघत असाल किती छान आपली अशी कटोरी तयार झालेली आहे. म्हणजे आपण इथं काही जास्त मेहनत केलेली नाही, सहज आणि सोप्या पद्धतीनं आपली ही कटोरी तयार झालेली आहे. आता काय करायचं, हा कोना हा कोना एकमेकावरती ठेवायचा असं, आणि जो कमी जास्त भाग आहे ना होतो कमी जास्त भाग, कमी जास्त झालेला भाग जो आहे तो आपण कट करून घ्यायचा. म्हणजे काय होईल, आपल्या कटोरीचा आपण ज्यावेळेस टक्स देऊ त्यावेळेस आपली कटोरी व्यवस्थित येईल. बघा असं आपण हे आपण केलेलं आहे. आपलं कटोरीचा टक्स आता आपण दीड इंचाचा घ्यायचा, खालचा टक्स, वरचा अडीच इंचाचा. हे तर आपल्याला माहीत आहे. आपण असं पे फोल्ड केल्यानंतर इथला खालचा टक्स दीड इंचाचा आणि वरती जो आहे तो अडीच इंचाचा टक्स घालायचा असतो. बघा छान अशी आपली कटोरी तयार झालेली आहे एकदम गोल. आता आपण समोरील भागामधला मुंडा जो आहे तो कट करायचा आहे. परफेक्ट अशी आपली ही समोरील भागाची कटिंग तयार आहे. आता आपण क्रॉसपट्टी तयार करूया आणि मग आपण पाठीमागचा भाग कट करूया. म्हणजे आपल्याला आपलं परफेक्ट समोरचं माप निघेल, मग आपण पाठीमागचं माप काढू शकतो. आता बघा क्रॉसपट्टी कितीची काढायची, आपण कितीचं ब्लाऊज कट करत आहोत, तर आपण चौतीस साईजचा ब्लाऊज कट करत आहोत, म्हणजे साडेआठ आणि दीड इंच शिलाई मार्जिन दहा इंच पाहिजे आहे आपल्याला. इथं आपण दहा इंच घ्यायचं आहे, म्हणजे तुमचं अशा पद्धतीनं क्रॉसपट्टी काढायची. आपल्या छातीचा चौथा भाग साडेआठ आणि दीड इंच शिलाई मार्जिन असं दहा इंच, इकडल्या साईडला तीन इंच घ्यायचं, इकडल्याही साईडला अगोदर तीन इंच घेऊयात आपण, मार्क करायचा, वरती अर्धा इंचावरती मार्क करायचा, म्हणजे इकडं साडेतीन इंच घ्यायचं आहे हुकलूक पट्टीच्या समोर साडेतीन इंच आणि फिटिंगच्या साईडला आपल्याला तीन इंचाची क्रॉसपट्टी घ्यायची असते. आता तीन इंचाची जे आहे ते बॉक्स तयार करून घेऊ आणि मग वरती अर्धा इंच जे आहे ते आपण क्रॉसपट्टीला कसा आकार द्यायचा, त्यामुळे ब्लाऊज आपला कसा परफेक्ट बसतो हे बघायचं आहे. बघा आता इथं आपण अडीच तीन इंचावरती मार्क करायचा सरळ रेषेवरती, अर्धा इंच जिथं घेतलेला आहे तिथून आपण असं खाली यायचं आहे, म्हणजे काय होईल आकार जो आहे तो आपला परफेक्ट येईल. असं तुम्ही व्यवस्थित असा आकार देऊ शकता क्रॉसमध्ये, म्हणजे आपलं कटोरी व्यवस्थित बसते आणि क्रॉसपट्टी समोर व्यवस्थित परफेक्ट बसते, ब्लाऊजवरती उचलत नाही. अशा पद्धतीने बघा ही आपली क्रॉसपट्टी पण तयार आहे, ही आपली क्रॉसपट्टी पण तयार आहे आणि समोरचा भाग तयार झालेला आहे आपला. आता आपण पाठीमागचा भाग तयार करूयात. आता आपण हा गळ्याला कट मारलेला गळा रुंदीचा आणि दीड इंच अंतर आपण कटोरी कट करतानाच कट केलेला आहे. ते कट कसं कट करायचं समजण्यासाठी तवाच आपण कट केलेला आहे. आता आपण साडेनऊ इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे. आपला पाठीमागच्या गळ्याची उंची साडेनऊ आहे. इथंही अडीच इंचावरती मार्क करायचं आणि पट्टीनंही आपण मार्क करून घ्यायचं. आणि बघा जसा आकार हवा आहे तसा आपण कट करायचा. इथं मी चौकोनीचा आकार ठेवत आहे. आकार चौकोनी ठेवल्यामुळं काय होतं, ज्यावेळेस आपण कस्टमरचं ब्लाऊज कट करू त्यावेळेस चौकोनी आकार ठेवायचा आणि ज्यावेळेस आपल्याला जसा पाहिजे तसा आपण यावरती आकार देऊ शकतो, गोलही देऊ शकतो. अगोदर चौकोनी गळा काढला ना प्रत्येक गळ्याचे आकार काढताना आपल्याला त्याला आकार देण्याची गरज पडत नाही. मा आपण चौकोनी बॉक्स करूनच गळा तयार करत असतो, त्यामुळे चौकोनी करायचा आहे. गोल पाहिजे असेल तर गोल आकार द्यायचा आहे. आता पाठीमागचा भाग झालेला आहे हा, हे बघा समोरील भाग, आणि हा जो आहे तो मुंड्याचा पॉईंट आला पाहिजे. मी इथं तुम्हाला दाखवते आणखीन एकदा.
हे अंतर आपलं असं परफेक्ट आलं पाहिजे, म्हणजे आपल्या पाठीमागच्या समोरच्या भागामध्ये अजिबात घोळ पडत नाही. बघा आपलं ही छान अशी कटिंग तयार आहे. आता आपण स्लीव्हची कटिंग बघूयात. तुम्हाला जितकी तुमच्या बाहीची उंची हवी आहे तितकी तुम्ही यामध्ये घेऊ शकता, कमी जास्त, म्हणजे तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये बाहीची उंची घेऊ शकता. आपण इथं आता साडेपाच इंचाच्या बाहीची कटिंग करूया. साडेपाच इंच आणि शिलाई मार्जिनसाठी अर्धा इंच, म्हणजे आपण इथं अस्तरचा ब्लाऊज तयार करत आहोत. साधा ब्लाऊज असेल तर दीड इंच घ्या. सहा इंच घेतलेला आहे आपण इथं आणि चौतीस साईजचा ब्लाऊज आहे, त्यामुळं छातीचा चौथा भाग आपण बाहेरुंदीसाठी वापरत असतो. कुठल्याही साईजचा ब्लाऊज असू द्या, छातीचा चौथा भाग जो आहे तो बाहेरुंदीसाठी घ्यायचा, म्हणून आपण इथं साडेआठ इंच घेतलेला आहे. इकडेही साडेआठ इंचावरती एक मार्क करायचा आणि हे बॉक्स तयार करून घ्यायचा आपण. हा आपला बॉक्स तयार झालेला आहे चौकोनी. उरलेला पेपर आपण कट करूयात, म्हणजे आपल्याला व्यवस्थित असं आपलं माप समजतं, म्हणून आपण हे जो उरलेला भाग आहे तो कट करायचा आहे. आता बघा, खूप अशा कमेंट येतात की ताई व्हाईट पेपरचा वापर करा. मी करतेही कधी कधी, पण काय होतं एखाद्याला असं वाटतं की कार्डशीट पेपरवरतीच माप काढायचं असतं, न्यूजपेपर कुठे मिळतो कुठे नाही मिळत कार्डशीट पेपर, म्हणून मी प्रत्येकाला समजण्यासाठी आणि त्यांनाही व्यवस्थित कटिंग पेपरवरतीच जमावं त्यासाठी मी कार्डशीट पेपरचा वापर कमी करते आणि न्यूजपेपरमध्येच कटिंग करून दाखवत असते. कारण प्रत्येक गावामध्ये वगैरे व्हिडिओ बघतात, पण तिकडं कार्डशीट पेपर मिळत नसेल, कदाचित मिळतही असेल, म्हणून मी काय करते न्यूज पर पेपरवरती व्हिडिओ करते. प्रत्येक ठिकाणी न्यूजपेपर मिळत असतो. आता बघा इथं आपण हा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. आता आपण ह्याची मापे टाकायची आहेत. आता आपण बघा इथं काय करायचं आहे, आपली पाच इंचाची बाही आहे तर कॅप हाईट घ्यायची आहे. साईजनुसार कॅप हाईटही बदलत असते. कॅप हाईट आपण इथं अडीच इंच घ्यायचं आहे. ज्या ठिकाणी अडीच इंच घेतलेला आहे तिथं आपण दीड इंचावरती मार्क करायचा आहे. इथंही आपण दीड इंचावरती मार्क करायचा आहे आणि आपण इथं आकार देणार आहोत स्लीव्सला. आता बघा इकडं काय करत असतो आपण, दंडघेर घेत घेत असतो. दंडघेरमध्ये शिलाई मार्जिन मिक्स करत असतो. तर तुम्हाला दंडघेर घ्यायला जमत नसेल, शिलाई मार्जिन मिक्स करण्याचा प्रॉब्लेम येत असेल तर तुम्हाला एक ट्रिक म्हणजे वरच्या साईडनी एक इंच किंवा सव्वा एक इंच अंतर सोडायचं, असं वरती एक इंचावरती मार्क करायचं आणि आलेलं जे अंतर आहे ते क्रॉसमध्ये मार्क करून घ्यायचं. प्रत्येक साईडसाठी हीच पद्धत वापरा तुम्ही. दंडघेर घेऊन त्यामध्ये शिलाई मार्जिन जरी मिक्स केलं ना तरी हेच माप येतं. कुठल्याही साईजचा असू द्या, वरतून फक्त एक इंचावरती मार्क करायचा, एक किंवा सव्वा एक इंच, याच्यापेक्षा जास्त कमी करायचं नाही. एक इंचावरती मार्क करायचा. मार्क केल्याच्या नंतर आता आपण हे झालेलं आहे दंडघेरचं माप. आता आपण बघा, हा दीड इंचाचा पॉईंट आहे आणि हा पण दीड इंचाचा पॉईंट आहे. कॅप हाईट घेऊन घेतलेला पण पॉईंट आहे. तर बाहेरच्या साईडनी थोडंसं जाऊन आपल्याला या पॉईंटला जॉईन व्हायचं आहे, म्हणजे गोल आकार देऊन घ्यायचा आहे. व्यवस्थित गोल आकार द्यायचा. मी तर तुम्हाला डार्क करून दाखवत आहे मार्करनी, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित समजावं. बाहेरच्या साईडला जाऊन गोलमध्ये आपण सर्कल काढल्यासारखं काढून इथं जॉईंट व्हायचं. हा झाला बाहेरचा. तर आतला आकार, आतला आकार देताना बघा अर्धा अर्धा इंच घ्यायचं आणि परत ह्या पॉईंटला जॉईंट व्हायचं. म्हणजे हा जो आहे तो समोरील बाजू, भा ब्लाऊजची समोरील बाजू असते ना, तिकडं आपण लावतो ती समोरील बाजू आहे ही ब्लाऊजची, बाहीची समोरील बाजू आहे. बघा किती छान असला आपला गोलाकार व्यवस्थित आलेला आहे. आता आपण हे कट करून घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला एक वेळेस समजावून सांगते. इथं आपण बाहीची उंची घेतली, अस्तरचा ब्लाऊज असेल तर अर्धा घ्या, बिगर अस्तरचा असेल तर दीड घ्या. त्याच्यानंतर अडीच इंच कॅप हाईट घेतलेला आहे, म्हणजे साडेपाच सहा आणि इंचाच्या बाहीसाठी अडीच इंच कॅप हाईट घेतो. अडीच इंच घेतलं, अडीच इंच घेतलं, तिथं दीड इंच घेतलं, इथंही दीड इंच घेतलं. ह्या दीड इंचापासून ह्या दीड इंचाला गोल आकार दिला. त्याच्यानंतर आतल्या बाजूनी गोल आकार दिलेला आहे. आणि दंडघेर घ्यायचा. तुम्हाला जर दंडघेर घ्यायला येत नसेल तर सोपी ट्रिक म्हणजे वरतून एक इंचावरती मार्क करून एक क्रॉसमध्ये जोडायचं, म्हणजे हे हा जो भाग उरलेला आहे तो दंडघेर आणि शिलाई मार्जिन आहे. तुम्ही बघू शकता, मोजूनही बघितलं ना तरी तुमचं हेच येईल, त्यामुळं तुम्ही असं घ्यायचं आहे. हे आपण कट करून घेऊयात. आता अगोदर बाहेरचा भाग कट करायचा आहे. अगोदर बाहेरचा भाग कट करूनच मग तुम्ही आतला भाग कट करायचा. किंचितसा गोल आकार द्यायचा आहे, असं क्रॉसमध्ये छोटंसं असं कट करत जायचं, म्हणजे बाहीला आपल्या गोल आकार येतो. हेही क्रॉसमध्ये जे दिलेलं आहे शिलाई मार्जिन दीड इंच दंडघेर घेऊन तोही भाग कट करायचा, म्हणजे आपली स्लीव्स एकदम परफेक्ट येते. आता हे आपण उकलून घ्यायचं आहे. बाही बाही उकलून घेतल्यानंतर आतला भाग जो आहे तो कट करायचा. आणि नेहमी लक्षात ठेवायचं, हे कट केलं ना लगेच इथं आपण लिहायचं की हा जो भाग आहे तो आपला समोरील आहे. ब्लाऊजला ज्यावेळेस बाही जोडतो त्यावेळेस जो खोलगट भाग असतो तो आपली स ती बाजू आपली समोरील असते. किती छान आकार आलेला आहे बघू शकता तुम्ही स्लीव्सला. स खोलगट जो भाग आहे तो समोरील भाग आहे, म्हणून इथं लिहून ठेवायचं किंवा असं मार्क करायचं. पेपरवरती मार्क करायचं, कपड्यावरती कट केल्यानंतर खडूनी मार्क करायचं. तुम्हाला छोटासा कट द्यायला जमत असेल तर द्या, कट जर द्यायला जमत नसेल तर खडूनी मार्क करायचं असे. आणि तिथं समजून जातं की आपल्याला ही समोरची बाजू आहे, ही पाठीमागची बाजू आहे, हा आपला सेंटर आहे, काढून घ्यायचा सेंटर पण अशा पद्धतीनं. बघा छान आपली अशी स्लीव्स तयार झालेली आहे, परफेक्ट एकदम. हा आकार व्यवस्थित आला ना बाहीमध्ये आपल्या चुना पडत नाहीत, बाही ओढत नाही, बाही वरती जात नाही. अशा पद्धतीनं बाही रुंदी घेतली तर बाही जोडताना कमीही पडत नाही. तर बघा मी एकदम सोप्या पद्धतीनं तुम्हाला चौतीस साईजच्या ब्लाऊजची खूप सोप्या पद्धतीनं पेपर कटिंग करून दाखवलेली आहे. तर आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर व्हिडिओला लाईकही करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय.